मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आपण आज तळेगाव दाभाडे नगरीचे नवनिर्वाचित संतोषभाऊ दाभाडे यांना आपण नगराध्यक्षपदाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या आहे, काय प्रतिक्रिया आपल्या?
2 डिसेंबरला झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये नगराध्यक्षपदासाठी संतोषभाऊ दाभाडे यांनी हे उभे राहिले होते आणि काल झालेल्या निकालामध्येच भरघोस मतांनी संतोषभाऊ दाभाडे विजयी झालेले आहेत. तर त्यांना आम्ही खास इथे शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलो आहोत. जवळजवळ 11,700 मतांनी त्यांनी आघाडी घेतलेली आहे आणि रेकॉर्ड ब्रेक असं त्यांनी निकाल लागलेला आहे आणि त्यांची नगराध्यक्षपदासाठी निवड झालेली आहे. मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांचा त्यांच्यावर वरदहस्त म्हणायला पण काही हरकत नाही, कारण एवढा त्यांचा पाठिंबा असल्यामुळे खरं तर संतोषभाऊ दाभाडे 11,700 मतांनी प्रचंड बहुमताने विजयी झालेले आहेत. आणि अण्णांचा तळेगावपुरताच त्यांचा हे नाही म्हणजे मदत नाही, तर अख्ख्या मावळ तालुक्यावर अण्णा खूप छान पद्धतीने काम करतात. म्हणजे जवळजवळ 7-8 वर्ष झाले ते आमदार झाल्यापासून मावळ तालुक्याचा विकास करत आहेत आणि त्यांच्या बरोबरच संतोषभाऊ दाभाडेंनी पण त्यांना आमदारकीला त्यांनी साथ दिली आणि आत्ता अण्णांनी त्यांना नगराध्यक्षपद हे म्हणजे नगराध्यक्षपद हे सोपवले आणि ते नक्कीच तळेगावचा विकास करतील, तळेगावच्या काही समस्या असतील तर त्या नक्कीच सोडवण्याचा ते प्रयत्न करतील.
धन्यवाद.
धन्यवाद.